आणि मला त्याला खुलं आव्हान आहे, उद्या सकाळी तू अकरा वाजता पत्रकार परिषद घ्यायला. तुला एक सांगतो, मनोज जरांगे पाटलांनी जसं सतरा दिवस आमरण उपोषण केलं, आमरण उपोषण कर, त्याला सगळे आम्ही गरजवंत मराठी तुझ्या पाठीशी. मीडिया समोर उद्या सकाळी अकरा वाजता तू डिक्लेअर कर की तू अठरा दिवस आमरण उपोषण करणार आणि तुझं मराठा आरक्षणाला तू मराठा आरक्षण कसं मिळवून देणार. जरांगे पाटलाला आम्ही बाजूला करतो, तुला ओपन चॅलेंज करतो. गरजवंत मराठे सहा कोटी पाच कोटी नव्याण्णव लाख नव्याण्णव नऊशे नव्याण्णव तुझ्या पाठीशी मराठे राहतील. तू सांग की ह्या एक महिन्यात दोन महिन्यात तू कसं आरक्षण द्यायला लागला, मनोज जरांगे पाटलासारखं तू लढा उभा करून दाखव. आता त्या बारसकर महाराजबद्दल तर मी काल परवा व्हिडिओ बनवलाच होता. त्याला महाराज म्हणायची आम्हाला लाज वाटते. तो जो म्हणत होता की मी तुकाराम महाराजचा वंशज असं तसं, तर माझं त्या संस्था देव संस्थांच्या जे विश्वस्त आहे त्यांच्याशी बोलणं झालं होतं आणि त्यांनी आज एक पत्र काढून त्याचा आणि आमचा काही संबंध नाही हे जाहीरही केलेलं आहे. तर त्याच्यामुळं तो कुठल्याही तुकाराम महाराजांचा वंशज वगैरे नाही. भंडारा डोंगराचा तो जो सांगत होता तर भंडारा डोंगराबद्दलही मी सांगितलं होतं. आता आज त्यांनी सांगितलं की माझी सतरा सतरा गुंठे तिथं जागा आहे म्हणून. मला मला हे बाकीचं काहीच कळत नाही. हा लढा मनोज जरांगे पाटलांनी गरजवंत मराठ्यांसाठी उभा केला होता. ठीक आहे, आता याचं जे म्हणणं आहे की मराठा समाज समाजाला हा फसवतोय, बरोबर. आज तुम्ही बघा सहा महिन्यात मनोज जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीने आंदोलन उभं केलं, आजपर्यंतच्या इतिहासात स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा एवढी क्रांती जर कोणी केली असेल तर ती मनोज जरांगे पाटलांनी केली, हे तुम्हाला मान्यच करावं लागेल. आज एवढ्या लाखोच्या संख्येने कुणबी नोंदी सापडल्या, कोटीच्या संख्येने मराठा समाज हा कुणबीमध्ये गेला, त्यांना ओबीसीचे प्रमाणपत्र मिळाले. ठीक आहे, हा भार बारसकर म्हणतो त्या पद्धतीने मी सगळं मानलं, पण मला हे म्हणायचं आहे ह्या बारसकर काय करू शकतो मराठा समाजासाठी, याच्या डोक्यात काय? समजा म मनोज जरांगे पाटील बाजूला हटले, हा बारसकर कशा पद्धतीने मराठा समाजाला आरक्षण देऊ शकतो आणि काय करू शकतो यानेच भूमिका सांगा. मनोज जरांगे पाटीलला जर बदनाम केलं, बरोबर, तर मराठा समाजाचा यांना घात केला. पण याच्याकडे जर काही दूरदृष्टिकोन असेल तर यांना उद्या ते जो म्हणतो ना अकरा वाजता मी भूमिका जाहीर करणार, यांना दाखवा आणि किती दिवसात आरक्षण देणार हे त्याने दाखवा. आज तुम्ही बघा फक्त स्टेजवर त्याला मान दिला नाही किंवा ते त्या रागाच्या भरात होते आणि रागाच्या भरात बोलल्यामुळं यांनी अख्खा गरजवंत मराठा समाज सहा कोटी मराठा म्हणजे सहा कोटीमधले पाच कोटी नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव तो सोडला तर समजा, बरोबर, एवढ्या मराठ्यांना फक्त त्या जरांगे पाटलांनी बोललं नाही म्हणून यांनी इतक्या लोकांच्या अन्नात माती कालवलं. याच्यासारखा महापापी कोणी नाही पृथ्वी तलावर. हे तुकाराम महाराजाचे उदाहरणं देतो. अरे ते तुकाराम महाराजही वरून बघत असतील का, असा कसा अनुयायी स्वतःला म्हणून घेतो. पण आता काय करणार, असे नाठाळ समाजामध्ये भरती झालेले नुसत्या वाव्या सांगतो, त्याला दुसरं काय केळं कळत नाही. नाही नाही आज जेव्हा आंदोलन करत असतो आपण, सामाजिक चळवळीत जर असलो, आता राजकीय याच्यात जर असलो ना, तर राजकीय याच्यात काय होतं, हे सत्तेमध्ये येतात, आमदार खासदार होतात, हे स्वतःच्या केसेस हे करतात. पण आज तुम्ही मंत्रिमंडळात बघा, हजारो कोटी रुपयाचे भ्रष्टाचार करणारे मंत्री येतं, बरोबर. काही काही ओबीसीचे नेते आहेत, त्यांना ओबीसीने डोक्यावर घेतलं, म्हणजे त्यांचे एवढे हजारो कोटीचे भ्रष्टाचार आहे, बरं का. बलात्कारी हे आमदार खासदार आहे, तर त्या केसेस ह्या केस पुढं आता ओ ती चारशे वीसच्या केसबद्दल मी सांगू नाही शकत, ते तर स्वतः जरांगे पाटील आता त्याचा खुलासा करतील. पण अहो ह्या केसेस वगैरे जे आहे ना, तर त्या सामाजिक सं समाजासाठीच त्या व्यक्तीने घेतलेल्या असू शकतात असा आमचा अंदाज आहे. अरे पण तुझ्यावरच्या त्या बलात्कारच्या केसेसबद्दल बोल. जरांगे पाटलाने जर सांगितलं की याच्यावर बलात्कारची केस आहे, त्याच्यावर का नाही बोलत हा? मनोज जरांगे पाटलावर चारशे वीसची केस म्हणतो हा, म्हणतो यांच्या नातेवाईकाकडं पंचेचाळीस टिप्पर आहे, पन्नास टिप्पर आहे. अरे जरांगे पाटलाच्या घर जाऊन पाय, खाली कोबा आहे कोबा, त्याच्यावर मॅट टाकलेली आहे. अरे अजूनही त्यांचे घर जे महाकाळा कारखान्यावर प्रत्येकाने जाऊन बघा, चुलीवर ते गरम पाणी त्याच्यावरच करते, स्वयंपाक चुलीवर करते. अजूनही त्यांचे वडील आणि आई साहेब मातोरीला आम्ही गेलो होतो, तर त्यांची आई एक साध्या पत्र्याच्या रूममध्ये राहते. रात्री त्यांच्या घरामध्ये लाईट नाही अक्षरशः. आणि लाईट का बरं नाही, तर लाईट एम एस सी बीची जी लाईन गेलेली आहे ती रोडच्या पलीकडून गेलेली आहे. आता जरांगे पाटलाचा एवढा दबदबा आहे की त्यांनी एका मिनिटात एम एस सी बीला सांगून तो इकडं लाईट आणली असती. पण नियम काय सांगतो की जर तुम्हाला लाईट घ्यायची तर तुम्हाला रोड क्रॉस करून लाईट घेता येत नाही, त्याच्यासाठी एक वेगळी पर्यायी व्यवस्था असते. तर मनोज जरांगे पाटलांना स्वतःच्या सख्या भावासाठी, आईसाठी रोड क्रॉस करून लाईट आणली नाही. आम्ही रात्री गेलो होतो, त्यांना विचारलं तर त्यांनी दबक्या, म्हणजे ते सांगत नव्हते, पण आम्ही त्यांना जेव्हा विचारलं, मला वाटतं तेव्हा तुम्ही आमच्यासोबत होते, तर तुम्ही स्वतः ते बघितलेलं, दाखवलेलं आहे सगळं तुम्ही.
हा, आपण सोबतच गेलेलो. मीच तो प्रश्न विचारला आणि सुरुवातच तिथून केली की आता ही
हो हो तुम्ही तुम्ही तिथं होतेच त्या दिवशी. आपण मला वाटतं जेव्हा आपला तो मोर्चा ती मुंबईची पायी दिंडी तिथून जाणार होती आणि त्या दिवशी आपण सर्वे करायला गेलो होतो, तर त्यांनी स्वतः म्हणजे त्यांचं कुटुंब अंधारात आहे आणि हा म्हणतो की मॅनेज झाले, अमुक झाले. मॅनेज मॅनेजचा विषयच नाही. मनोज जरांगे पाटील अब्जावधी रुपये जरी दिले, शेवटच्या श्वासापर्यंत मनोज जरांगे पाटील लढणार. आणि काय झालं सर, यांचा हा मनोज जरांगे पाटलाला मारण्याचा डाव आहे. म्हणजे हे असं बोलले की मनोज जरांगे पाटील आमरण उपोषणाहून हटणार नाही. आज तो म्हणतो की याच्या घरी जाऊन भाकरी खाल्ल्या, त्याच्या भाकरी खाल्ल्या, असं त्याचं जे म्हणणं आहे.
एक एका अर्थाने
जेव्हा योद्धा शरण जात नाही त्याला बदनाम केलं जातं. आता त्यांनी म्हणलं म्हणजे समाजाने मानायचं का? प्रत्येकाला माहिती आहे अजय बावस्कर त्याला महाराज आम्ही म्हणणार नाही, तो आमच्या जरांगे पाटलाला पाटील म्हणणार नाही असं म्हणतो. आणि आज दिवसभरात त्याने नुसतं जरांगे पाटीलच म्हणलं. काल परवा म्हणे मी जरांगे पा जरांगेला पाटील म्हणणार नाही, आज त्यानं नुसतं जरांगे पाटील म्हणलं. त्याचं काय घेऊन बसले? त्या दिवशी काय म्हणला, याने तुकाराम महाराजला महाराजला शिव्या दिल्या. झालं का सिद्ध? आपणच व्हिडिओ माझा बनवला, त्या व्हिडिओमध्ये मी क्लिअर दाखवलं, मी तिथं होतो, मी ऐकायला होतो, तुकाराम महाराजांना एक शब्दही बोलला नाही. आज तुकाराम महाराज संस्थान देहू यांनी स्वतः रीतसर पत्र काढून सांगितलेलं आहे की तुकाराम महाराजांचा कुठल्याही प्रकारे अपमान झालेला नाही आणि त्यांनी आवाहन केलेलं आहे सर्व साधू संतांना की हा याला आम्ही ओळखत नाही आणि याचा देहू संस्थांचा काही संबंध नाही. यांनी काय केलेलं आहे, देहू संस्थांना टार्गेट करायचं म्हणून त्या भंडारा डोंगरावर काहीतरी एक आश्रम त्यांनी चालू केलेला आहे.
काय काय अर्थ समजायचा?
त्याच्याकडं काही इनपुट सोर्स असेल, त्याच्याकडं पुराव्याशिवाय कधी बोलायचं नाही. म्हणजे म्हणतात ना, जेव्हा कानानं ऐकत नाही आणि डोळ्यानं पाहत नाही, तर डोळ्यानं पा आम्ही तर नाही पाहू शकत समजा. त्याच्याकडे जर काही व्हिडिओ फुटेज असतील तर त्यांनी ते दाखवा. त्याच्याशिवाय समाज त्यांनी काही म्हणू द्या, समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी आहे आणि राहणार. मनोज जरांगे पाटील हेच गरजवंत मराठ्यांना आरक्षण देऊ शकते, हा आम्हाला ठाम विश्वास आहे. बाहेर ठेवण्यात आलं होतं म्हणजे याच्यासारखेच हे हा म्हणतो ना मी तिथं होतो, तर याला तर पाहिलं नाही, पण याला एखाद्या बाजू बाहेर ठेवल्यामुळं हा असे आरोप करत असेल. याचं काय झालेलं नाही का, हा प्रहार संघटनेचा प्रवक्ता होता अगोदर, तर याला काही इच्छा असेल की बा आज त्यांनी म्हणलं ना की मनोज जरांगे पाटलाचं काय आहे, त्याच्याकडं ना प्रवक्ता आहे ना ते शिवाजी महाराजच्या काळात जशी ते अष्टप्रधान मंडळ हे होतं, अरे काय गरज चालली? जरांगे पाटील एकमेव लढते म्हणूनच हा लढा आहे. आ जर चा खाली जर प्रधान मंडळ आणि अमुक तमुक केलं असतं ना, हे तर कधीच मॅनेज झाले असते. लढा हा एक हाती ठेवला त्याच्यामुळं लढा इथपर्यंत आला, नाही तर आम्हाला शापच लागलेला आहे मराठा आरक्षणाला, गद्दारांचा, सम हरामखोरांचा, मॅनेज होणाऱ्यांसारखं. म्हणजे दलाल समन्वयक, अरे हजार पाचशे जर दिले ना साहेब तर मॅनेज होणारी अवलादी आहे आमच्या. तर त्याच्यामुळं जरांगे पाटील मॅनेज होत नाही ना, आणि त्यांना माहिती आहे कोणी काही यांनी काही म्हणू द्या, मनोज जरांगे पाटला व्यतिरिक्त कोणीही आम्हाला नेता लागत नाही आणि सर्वसामान्य मराठी दुसऱ्या कोणाला ओळखतच नाही. नाही नाही आझाद मैदानावर काही समाज बांधव आमचे होते, पण इथं जे आपल्याला जे पाहिजे होतं अपेक्षित ते आपल्याला इथं जर भेटलं आणि विनाकारण मुंबईची गैरसोय का नाही का, म्हणजे सगळ्या मागण्या इथं मान्य झाल्या, मग उ तिथं पब्लिसिटी शो करायसाठी म्हणजे याच्या डो डोळ्यात असं होतं की मुंबई जाम करायची, मुंबईला नाही का म्हणजे सगळ्यांची गैरसोय करायची असा डाव होता. म्हणजे बघा ना तुम्ही. आणि मला त्याला खुलं आव्हान आहे, उद्या सकाळी तू अकरा वाजता पत्रकार परिषद घ्यायला, तुला एक सांगतो, मनोज जरांगे पाटलांनी जसं सतरा दिवस आमरण उपोषण केलं, आमरण उपोषण कर, त्याला सगळे आम्ही ग- गरजवंत मराठी तुझ्या पाठीशी. मीडियासमोर उद्या सकाळी अकरा वाजता तू डिक्लेअर कर की तू अठरा दिवस आमरण उपोषण करणार आणि तुझं मराठा आरक्षणाला तू मराठा आरक्षण कसं मिळवून देणार. जरांगे पाटलाला आम्ही बाजूला करतो, तुला ओपन चॅलेंज करतो. गरजवंत मराठे सहा कोटी पाच कोटी नव्याण्णव लाख नव्याण्णव नऊशे नव्याण्णव तुझ्या पाठीशी मराठे राहतील. तू सांग की ह्या एक महिन्यात दोन महिन्यात तू कसं आरक्षण द्यायला लागला, मनोज जरांगे पाटलासारखं तू लढा उभा करून दाखव. हां, आणि त्याचं आज ते पण म्हणणं होतं की मी जर तीनशे कोटीचा मालक आहे तर मी चाळीस लाख घेईन का? मग जो जास्त आमिर असतो ना तो दहा रुपये बी रस्त्यावर पडलेले उचलून घेत असतो नाही का. तर हे चाळीस लाख जोक नाही भाऊ, चाळीस लाख म्हणजे जे सरकारी नोकरीला ऑफिस ऑफिसर असते ना त्यांना रिटायरमेंटचा पैसा भेटत नाही. तीस पस्तीस वर्ष त्यांना नोकरी करून बी त्याला बिचारायला चाळीस लाख पाहायला भेटत नाही. आणि तुला जर एका झटक्यात चाळीस लाख रुपये जर भेटायला लागले आणि तू सोडशील, अरे तू हे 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 सोडून बोलायची गोष्टी. दहा रुपये चालताना माणसाला आठवले तर ते म्हणतो लक्ष्मी प्रसन्न झाली, दहा रुपये भेटले नाही का. तर कोणी सोडत नसतं. घेतला तू हात साफ कर. त्या ज्या ताई आहे त्यांचा एक दोन दिवसा अगोदर मला फोन येत होता, म्हणजे त्यांना असा मेसेज द्यायचा होता, कारण त्यांनाही मनाला खेद वाटला की मराठा समाजाचं जे आंदोलन योग्य दिशेला चालू आहे, मनोज दादा जरांगे पाटील हे अत्यंत व्यवस्थित आंदोलनाचा लढा लढत आहे आणि त्या ताई कुठेतरी बाहेर राज्यामध्ये होत्या. तर यांनी जसं ते ट्रोल केलं तर ह्या याच्या शिक याच्या म्हणजे काय शोषणाच्या बळी पडलेल्या होत्या. तर मला हे डिटेल माहीत नव्हती, पण त्यांनी जेव्हा फोन करून सांगितलं की ह्या व्यक्ती आणि त्या ताई ह्या प्रहार संघटनेमध्ये सोबत काम करत होत्या आणि याचं त्यांच्या घरी जाऊन काहीतरी ते छेडछाडचं प्रकरण झालं होतं आणि काहीतरी फसवणूकही यांनी केलेली आहे, त्या ताई त्या सांगत होत्या. पण त्यांचे ते आउट ऑफ म्हणजे दुसऱ्या राज्यामध्ये होत्या, त्यामुळं थोडंसं आमचं नेटवर्कचा इश्यू झाला होता. तर आज उद्या त्या ताई बोलणार आहेत, त्या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातूनही बोलतील अशी अपेक्षा आहे. आणि याचा पूर्ण भांडाफोड जसं हा जरांगे पाटला जो उद्या करतो म्हणला ना, तर त्या ताई पूर्ण यांनी काय काय केलं, काय काय आरोप नाही का लावले, म्हणजे त्यांच्या मुलाबाळांना त्रास झाला, बऱ्याच काही त्या सांगत होत्या, पण रेंजचा प्रॉब्लेममुळं आमचं बोलणं झालेलं नाही. तर ते लवकरच त्या पण खुलासा करणार आहेत. मनोज जरांगे पाटील हे अत्यंत आपल्या लक्षापासून भरकटत नाही. आज तुम्ही बघा, म्हणजे इकडं हा पत्रकार परिषद घेत होता आणि मनोज जरांगे पाटलाला इथं दुसऱ्या फ्रेममध्ये प्रश्न विचारला जात होते की ते असा प्रश्न विचारतोय.
तर तो इतका मोठा लागून नाही चालला, नाही का? म्हणजे त्याच्या प्रश्नाला उत्तर द्यायला मनोज जरांगे पाटील उत्तर कोणाला देतील? मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अशा लोकांच्या किंवा मंत्रिमंडळातल्या काही प्रश्नांची उत्तर असतील किंवा सर्वसामान्य गरजवंत मराठ्यांचा जर प्रश्न असेल तर उत्तर देतील. हे ट्रोल करणारे नाही का, व्हायरल होणारे, यांना व्हायरल होण्यासाठी काहीतरी मुद्दे लागत असतात. आज तो इकडून तो विषय बोलतोय आणि पोलीस प्रोटेक्शन घेऊन मुंबईमध्ये फिरतोय. त्यांनी सर्वसामान्य ते खरंच जर त्याचं बरोबर असेल, त्याच्या मागं त्याने आज सांगितलं की माझ्या मागं लाखो फोन मला आले, सगळे मला पाठिंबा देते, तर सर्वसामान्य मराठ्यांमध्ये या तुम्हाला भेटण्याची भरपूर समाज बांधवांची इच्छा आहे. ते तुम्हाला भेटण्यासाठी, तुमचं स्वागत करण्यासाठी तुम्हाला इतके फोन लावत आहेत, पण तुमचा फोन स्विच ऑफ येत आहे. तर कृपया उद्या सकाळी अकरा वाजता तुम्ही तुमचा मोबाईल नंबरही जाहीर करावा अशी तुम्हाला विनंती करण्यात येत आहे. तुम्ही म्हणजे मग व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून जर हिंमत असेल तर व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून त्या लोकांना बोला किंवा मग फोनच्या माध्यमातून तुम्ही त्यांना उत्तरं द्या, किंवा कारण ते तुमचे समर्थक आहेत असं त्यांचं म्हणणं आहे, तर तुम्ही ते फोनवरून तुम्हाला काही शुभेच्छा देण्याची इच्छा आहे त्यांची, नाही का? तर आणि त्याचं म्हणणं आहे की या जरांगेला काय कळतं, ते शिकेल नाही, त्याला कायदा कळत नाही. अहो, जो जास्त शिकतो तो डॉक्टर, इंजिनियर, वकील होतो, जो कमी शिकतो तो तलाठी, ग्रामसेवक होतो, आणि जो काही शिकत नाही तो शहाणपण शिकतो. आणि आमचे जरांगे पाटील शहाणपण शिकलेले कसे, त्यांना कायदा कळत नाही ना, म्हणून तर आरक्षण टप्प्यात आणलं. कायदा जर कळाला असता तर नुसतं आम्ही त्याच्यातच गुतेल होतो ना, अभ्यासक अभ्यासक अभ्यासक, कोर्ट कोर्ट कोर्ट, म्हणजे ह्या कोर्टातून त्या कोर्टात, त्या कोर्टातून त्या कोर्टात, या तारखेला. अरे हे सहा महिन्यात आज कोट्यावधी मराठा समाज बांधव आमचे टप्प्यात आणले. आणि मी जे दोन अडीच कोटी आपले कुणबी कुणबीच्या नोंदी सापडून जे मराठा बांधव हे कुणबीत गेले, हे श्रेय जरांगे पाटलाचं आहे. तुम्हाला एक सांगतो, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची तुम्हाला शपथ आहे, मनोज जरांगे पाटील यांच्या मागं छातीचा कोट करून उभा राहायचं आणि असले एक जे व्हायरल करणारे यांना सर्व समाज बांधवांनी उद्यापासून एक मोहीम राबवायची. अजय बा बारसकर ते त्याचा फोटो आणि त्याच्याविषयी तुम्हाला काय काय वाटतं, तुम्ही त्याचे समर्थक आहे का कसे, तर तुम्हाला ज्या पद्धतीने हे करता येईल ते तुमचे तुमचे खऱ्या बाजू त्याच्यावर मांडा. प्रत्येकाच्या फेसबुक पेजवर, यूट्यूबवर, ट्विटरवर, इंस्टाग्रामवर फक्त त्याच्याविषयी तुम्ही लिहा आणि त्याला कळू द्या की त्याची किती पब्लिसिटी झालेली आहे मार्केटमध्ये.